नागपूर. माझं नाव मोहना रामटेके आहे. मी नागपूरचीच राहणारी आहे. आज माझी पहिली शॉर्ट फिल्म नई सोच वन वन टू ही आम्ही रिलीज केलेली आहे. यात आमचे प्रोड्युसर मिस्टर सतीश मोहड, जे ऑरेंज सिटी प्रोडक्शनचे प्रोड्युसर आहेत, मिस्टर निखिल शिरभाते, जे या चित्रपटाचे डिरेक्टर आहेत, आणि nagpurpolice या सर्वांच्या हेल्पने आम्ही हे पॉसिबल केलेलं आहे की एकशे बारा हा हेल्पलाईन नंबर महिलांकरता जो काढलेला आहे तो कसा वापरता येईल अशा आपत्कालीन आणि कठीण परिस्थितींमध्ये स्वतःचं संरक्षण करण्याकरिता. आणि ह्या मूवीचा रिलीज करण्याचा मेन उद्देश आजचा हाच होता की वुमेन्स डे स्पेशल या तारखेला, या आठ मार्च तारखेला आम्ही ही women safety awareness movie launch करू आणि सर्वांपर्यंत, जग जगभरच्या लोकांपर्यंत आम्ही हा मेसेज पोहोचू की वुमेन्स सेफ्टी आणि अवेअरनेस हा जो डेलिकेट आणि सेन्सिटिव्ह आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो प्रत्येक नागपूर नागरिकपर्यंत पोहोचला पाहिजे. अ, अडचणी तर अशा खूप काही जास्ती नाही आला, कारण आपली nagpurpolice इतकी तत्पर होती, आम्हाला पूर्णपणे प्रोटेक्शन मिळालं आणि त्यांचा त्यांनी प्रोटोकॉल फॉलो केला. रात्रभर आमचं शूट चाललं, संध्याकाळी साडेसहा वाजेपासनं दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजेपर्यंत, आणि तत्पर होती पोलीस आमच्या संरक्षण करण्याकरिता, आम्हाला प्रोटेक्शन करण्याकरिता, आणि एकही अडचण येऊ दी नाही येऊ नाही दिली त्यांनी आम्हाला. तर अ, हे चित्रपट आपण फुटाला लेक इथे शूट केलेला आहे, मग सीपी क्लब जवळ शूट केलेला आहे आणि अजून दोन तीन लोकेशन्स होते तिथे. अ, आम्हाला शूट करण्याच्या दरम्यान काही टेक्स घ्यावे लागले, काही शॉट्स रात्रीचा शूटिंग असल्यामुळे लाइटिंगचा बराच इफेक्ट पडत होता, पण आमची जी डिरेक्शन टीम आहे आणि त्यांनी खूप व्यवस्थितपणे सगळं मॅनेज केलं आणि पॉसिबल केलं की एका दिवसात पूर्ण बारा तासात ही शॉर्ट फिल्म पूर्ण शूट झाली पाहिजे. सर्व महिलांना मी हेच संदेश देईल की अशा कुठल्याही कठीण परिस्थितींमध्ये जेव्हाही तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही कुठल्या हार्ड टाइममध्ये जात आहे किंवा तुम्हाला कोणी छळत आहे किंवा तुम्हाला हॅरॅसमेंट होत आहे आणि तुमच्यासोबत कोणी नाही आहे त्यावेळेला, रात्री बेरात्री एकटे तुम्ही फिरत आहे, तर त्यावेळेला तुम्ही वन वन टू हा हेल्पलाईन नंबरवर कॉल करू शकता आणि तुमचं लोकेशन ट्रॅक केलं जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला पोलीस लगेच तुम्हाला सेफ सिक्युअर करायला येईल, रेस्क्यू करायला येईल.